मित्रांनो, नरेंद्र मोदीजी निवृत्त होत आहेत, राजकारणातून निवृत्त होत आहेत. ऐकलं का? गौप्यस्फोट. आणि हा गौप्यस्फोट कोणी केला आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटते, नरेंद्र मोदीजी आता ह्या सप्टेंबरमध्ये त्यांची 75 वर्ष पूर्ण झाली की निवृत्ती घेणार का? ते निवृत्त होणार का? ते राजकारणातून बाहेर पडणार का? त्या पंतप्रधान पदावरून ते पायउतार होणार का? तुम्हाला काय वाटते, नरेंद्र मोदीजी काय करणार? आपला राजीनामा देऊन निवृत्त होऊन आपला उत्तराधिकारी निवडून भावी पंतप्रधान निवडून ते या राजकारणातून निवृत्त होतील का? आणि पुढे जाऊन कदाचित ते राष्ट्रपतीसुद्धा बनतील. मित्रांनो लक्षात घ्या, पुढे जाऊन ते कदाचित राष्ट्रपतीसुद्धा बनतील. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हे वास्तव तुमच्यासमोर मांडतोय. हे वास्तव तुम्हाला पटते आहे का, रुचते आहे का, कळते आहे का? कळत असेल तर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार परसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किडुसकर. मित्रांनो, नरेंद्र मोदीजी निवृत्त होत आहेत, राजकारणातून निवृत्त होत आहेत. ऐकलं का? गौप्यस्फोट. आणि हा गौप्यस्फोट कोणी केला आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटते, नरेंद्र मोदीजी आता ह्या सप्टेंबरमध्ये त्यांची 75 वर्ष पूर्ण झाली की निवृत्ती घेणार का? ते निवृत्त होणार का? ते राजकारणातून बाहेर पडणार का? त्या पंतप्रधान पदावरून ते पायउतार होणार का? तुम्हाला काय वाटते, नरेंद्र मोदीजी काय करणार? मित्रांनो, आता ह्या विषयावरती चर्चा चालू झाली आहे. RSSचे संघप्रमुख मोहन भागवत यांचा सत्कार होता. त्यांनी 75 पूर्ण केली म्हणून त्यांचा सत्कार होता. मित्रांनो लक्षात घ्या, गंमत काय ती. त्यांची 75 होती, कोणाची? मोहन भागवतांची. आणि तो सत्कार सोहळा होता. आणि त्या सत्कार सोहळ्यामध्ये त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन केलं की आता माझी 75 झालेली आहे, आता मला निवृत्त व्हावं लागेल. आणि 75 झाल्यानंतर निवृत्त व्हावं लागते आणि आपला उत्तराधिकारी निवडावा लागतो.
माझ्या मते मोहन भागवतांनी आपला उत्तराधिकारी निवडला असेल, पण त्यांना सांगताना किंवा हे भाष्य करताना, हे वक्तव्य करताना नेमकं काय सांगायचं होतं? आपल्या पंच्याहत्तरीबाबत सांगायचं होतं की नरेंद्र मोदीजींच्या पंच्याहत्तरीबाबत सांगायचं होतं? आपली निवृत्तीबद्दल बोलायचं होतं की नरेंद्र मोदीजींच्या निवृत्तीबद्दल बोलायचं होतं? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मोहन भागवतांचा इशारा कुठे होता? त्यांच्या मागचं तात्पर्य काय होतं? त्यांना कोणाला काय सांगायचं होतं? आता विरोधकांनी तर अगदी तो अजेंडा उचलूनच घेतला, हा विषय उचलूनच घेतला, हे वक्तव्य उचलूनच घेतलं. त्यांना हेच हवं आहे, नरेंद्र मोदीजी कधी या राजकारणातून निवृत्त होत आहेत आणि या राजकारणातून निवृत्त होऊन आपल्याला अगदी मोकळं रान मिळते खेळायला, बागडायला, भ्रष्टाचार करायला. आणि भ्रष्ट आचार आणि विचार यांनीच हे ग्रस्त झालेले आहेत सर्व. तर त्यांना भ्रष्टाचार करायचाच असणार. म्हणजे 2014 पूर्वी ज्या प्रकारे, म्हणजे पूर्वी त्याच्या अगोदरपासून जो भ्रष्टाचार चालत आला, भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर, तथाकथित भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिला भ्रष्टाचार कधी झाला तर लोहपुरुष वल्लभभाई पटेल यांना डावलून नरेंद्र मोदीजी नव्हे, नरेंद्र मोदीजी त्यावेळी लहान होते, त्यावेळेला नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू, आता त्यांना पंडित म्हणावं की नाही हा एक प्रश्न आहे, ते जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान झाले आणि ह्यांना पंतप्रधान कोणी बनवलं तर मोहनदास करमचंद गांधी यांनी. आणि तिथे सुरुवात झाली होती भ्रष्टाचाराला, भ्रष्ट आचार आणि भ्रष्ट विचार. या भ्रष्टाचाराची सुरुवात ती पाळंमुळं पंतप्रधान नियुक्त करण्यापासूनच झाली होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, म्हणजे वल्लभभाई पटेल हे त्या पदावरती योग्य होतेत का? ते योग्य उमेदवार होतेत का? अगदी काँग्रेसच्या कार्यकारिणीने सुद्धा वल्लभभाई पटेल यांना निवडलं होतं आणि नेहरूंना डावललं होतं, तरीसुद्धा ह्या मोहनदास करमचंद गांधींनी एक भ्रष्टाचार केला आणि ह्या भ्रष्टाचारामधून एक व्यक्तीला निवडण्यात आलं, त्याला पंतप्रधान करण्यात आलं, ह्या देशाच्या माथ्यावर डोक्यावरती बसवावं लागलं. असो मित्रांनो, पंतप्रधान पदावरून नरेंद्र मोदीजी निवृत्त होणार का? तुम्हाला काय वाटते?
आता सप्टेंबरमध्ये ते माझ्या मते 75 वर्षाचे होतील आणि ठरल्याप्रमाणे 75 पूर्ण झाली की त्यांनी सक्रिय राजकारणातून बाहेर पडावं आणि जे मोठे पदं आहेत ती त्याच्यातून त्यांनी निवृत्त व्हावं, असा खुद्द नरेंद्र मोदीजींचाच हे आहे, विचार आहे, ही विचारधारा आहे. आणि त्यांनी हीच गोष्ट त्यांनीच आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये रुजवली आहे. मग आता खुद्द नरेंद्र मोदीजी रिटायर होणार का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? नरेंद्र मोदीजींचं ज्या प्रकारे काम चाललं आहे, ज्या प्रकारे ते ग्लोबल लीडर होऊन बसले आहेत, ज्या प्रकारे ते वैश्विक पातळीवरती आपल्या देशाला, भारताला एक स्थान मिळवून देत आहेत, भारतामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये ज्या प्रकारे वेगाने प्रगती होते, वेगाने विकास होतोय, हे पाहता नरेंद्र मोदीजी यांनी निवृत्ती घेऊ नये असं मला वाटते. आता तुम्हाला काय वाटते मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी निवृत्ती घ्यावी का? ते निवृत्त व्हावे का? ज्या प्रकारे ते काम करतायत, ज्या प्रकारे ते योजना आखतायत, ज्या प्रकारे ते निर्णय घेत आहेत, त्या अनुषंगाने आपण जर विचार केला तर नरेंद्र मोदीजींनी रिटायरमेंट घ्यावी का? ते निवृत्त व्हावं का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? मित्रांनो, माझ्या मते नरेंद्र मोदीजी आता जी निवडणूक होईल, फेर निवडणूक होईल, परत एक निवडणूक होईल, त्या निवडणुकीनंतरच नरेंद्र मोदीजी काय करतील, राजीनामा देतील, निवृत्त होतील. आणि ती निवडणूक माझ्या मते 26-27 2026-27ला होऊ शकेल. कारण का, ह्या अगोदरच मी यावरती एक व्हिडिओ बनवलेलाच आहे. ज्या प्रकारे जी संसद आहे त्या संसदेमध्ये, त्या इमारतीमध्ये बसण्याची व्यवस्था 888 केलेली आहे. 888 सांसदांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या प्रकारे त्याचा विस्तीर्ण केलेला आहे, तो विस्तीर्ण केलेला आहे ती संसद. हा एक मुद्दा झाला. दुसरी गोष्ट, जनतेची जी हे होती, काय म्हणतात त्याला, जनगणना. मित्रांनो, जनगणना ही 2026-27च्या आसपास केली जाणार आहे. जनगणना, भारताची जनगणना, या देशाची जनगणना ही 26-27च्या आसपास केली जाणार आहे, 2026-27च्या आसपास. आणि ती जनगणना पूर्ण झाली की माझ्या मते ताबडतोबच निवडणुकीला नरेंद्र मोदीजी सामोरे जातील, मुदतपूर्व निवडणूक होईल.
असा माझा एक होर आहे. असं मला नरेंद्र मोदीजींच्या एकंदरीत निर्णय जे घेण्याची जर त्यांचा वेग वाढलेला आहे त्या वेगामुळे वाटते, ती क्षमता त्यांनी दाखवली आहे त्या क्षमतेमुळे वाटते की 2026-27च्या आसपास फेर निवडणुका होतील, मुदतपूर्व निवडणुका होतील आणि भारतामध्ये एक देश आणि एक निवडणूक, एक देश एक चुनाव, एक देश और एक इलेक्शन. मित्रांनो लक्षात आलं का? ह्या दृष्टीने सुद्धा आता पावलं उचलली जात आहेत. एक देश आणि एक निवडणूक म्हणजे फक्त लोकसभेचीच नव्हे तर विधानसभेच्या निवडणुकासुद्धा होतील. ज्या काय विधानसभेच्या निवडणुका होतात कुठल्या ना कुठल्या 5 वर्षामध्ये, त्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका आणि हे जे आता नगरसेवकाची निवडणुका, या तिन्ही निवडणुका एकाच वेळी, एक देश आणि एक निवडणूक, एक देश आणि एक इलेक्शन, एक चुनाव. मित्रांनो तुम्हाला काय वाटते? आणि त्या दरम्यानच कदाचित नरेंद्र मोदीजी जिंकून येतील आणि काही महिने ते ह्या पदावरती आरूढ राहतील आणि मग स्वतःहून ते राजीनामा देतील असं मला तरी वाटते. आणि त्या दरम्यानच ते आपला उत्तराधिकारी निवडतील, पुढचा भावी पंतप्रधान निवडतील आणि मग आपली जागा ते सोडतील. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हे माझं मत तुम्हाला पटते आहे का? हे माझं विश्लेषण तुम्हाला पटते आहे का? जो अभ्यास केला आहे, जी माहिती मी गोळा केली आहे आणि ज्या प्रकारे नरेंद्र मोदीजी निर्णय घेत आहेत, त्यांचं योगदान आहे, या सर्व गोष्टीला जर आपण बघितलं, बारकाव्याने बघितलं, त्याचं निरीक्षण केलं तर आपल्याला ही गोष्ट लक्षात येईल की नरेंद्र मोदीजी कदाचित हा निर्णय घेऊ शकतील, कदाचित नव्हे तर 100% हाच निर्णय घेतील असं मला वाटते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्योतिषशास्त्राच्या जर नजरेतून बघितलं, ज्योतिषाच्या नजरेतून बघितलं तरीसुद्धा मला हीच परिस्थिती होताना दिसते, हेच घडताना दिसते. मित्रांनो तुम्हाला काय वाटते? नरेंद्र मोदीजी 2026-27च्या आसपास फेर निवडणुका घेऊन परत पंतप्रधान बनून काही महिन्यानंतर, एखाद वर्षानंतर, एखाद दोन वर्षानंतर आपला राजीनामा देऊन निवृत्त होऊन आपला उत्तराधिकारी निवडून, भावी पंतप्रधान निवडून ते या राजकारणातून निवृत्त होतील का? आणि पुढे जाऊन कदाचित ते राष्ट्रपतीसुद्धा बनतील. मित्रांनो लक्षात घ्या, पुढे जाऊन ते कदाचित राष्ट्रपतीसुद्धा बनतील. तुम्हाला काय वाटते?
निवृत्त म्हणजे एकदम राजकारणातून बाहेर जाऊन पडून ते अगदी डोंगरावर जाऊन बसणार नाहीत, ते संन्यास नाही पत्करणार आहेत, ते राहणार. डायरेक्ट इनडायरेक्टली त्यांचा वरदहस्त असणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हे वास्तव तुमच्यासमोर मांडतोय. हे वास्तव तुम्हाला पटते आहे का, रुचते आहे का, कळते आहे का? कळत असेल तर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. Vastavavara Bolu Kahitari, Vastavavara Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पर्से लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.